नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात कामशेत पोलिसांच्या दमदार कामगिरीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. Arya मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट. नुकतेच कामशेत पोलिसांनी दमदार कारवाई करत ताजे मळवली नजीक अठ्ठ्याण्णव किलोचा गांजा जप्त केला आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार लोणावळ्याकडे चार इसम त्यांचे ताब्यातील सिल्वर रंगाची वेर्ना कारमधून गांजेची वाहतूक करणार असल्याची माहिती मिळताच Verna car number M H चौदा जी वाय शून्य पाच पाच शून्य ही जुने हायवे रोडने ताजे गावाकडे आलेली दिसताच त्यावेळी सापळा रचून पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच निरीक्षक रवींद्र पाटील यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे छापा घालून कारच्या डिक्कीमध्ये पाहणी केली असता डिक्कीमधून एकूण अठ्ठ्याण्णव किलो वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर कारमधील अभिषेक अनिल नागवडे वय चोवीस, प्रदीप नारायण नामदास वय पंचवीस, योगेश रमेश लड वय बत्तीस वर्ष, वैभव संजीवन चेडे वय तेवीस वर्ष, राहणार P M T stop Koregaon Shirur यांच्या ताब्यातून अठ्ठ्याण्णव किलो वजनाचा गांजा, जवळजवळ अठ्ठेचाळीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचा हा गांजा, त्याचप्रमाणे आठ लाख रुपये किमतीची वेर्ना कार, बेचाळीस हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल हँडसेट असे एकूण छप्पन्न लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व चार जणांना ताब्यात घेण्यात आले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील तसेच पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, सहाय्यक फौजदार नितेश कदम, पोलीस अंमलदार रवींद्र रावळ, जितेंद्र दीक्षित, समीर केरे, रवींद्र राय, गणेश तावरे, प्रतीक काळे, गणेश ठाकूर, शिवाजी टकले, सचिन निंबाळकर, पवन डोईफोडे, होमगार्ड सुशील लोखंडे, रामदास पोटफोडे यांनी ही कारवाई केली आहे. संकल्प नशामुक्ती अभियानाअंतर्गत अशा अनेक कारवाया गेल्या वर्षभरात करण्यात आल्या. यामध्ये एकाहत्तर कारवाया करण्यात आल्या. त्यामध्ये जवळजवळ एक कोटी शहाण्णव लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक माहिती देताना सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक म्हणाले,
नमस्कार, मैं सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पुलिस अधिकारी लोनावला.
ऑगस्ट ट्वेंटी सेकेंड रोजी प्रभारी अधिकारी कामशेत रविंद्र पाटिल को एक गोपनीय इन्फॉर्मेशन मिली थी कि ताजे गांव से मलवली और लोनावला की तरफ एक हुंडई वरना गाड़ी जा रही है जिसमें अमली पदार्थ है। तो उन्होंने तुरंत ट्रैप लगा के चेक किया तो चार आरोपी के साथ अट्ठानवे किलोस गांजा उसमें गाड़ी में मिली थी। तो चारों आरोपी जो शिरूर तालुका के रहने वाले हैं, उनके ऊपर N D P S act के तहत गुना दाखिल किया है. ये केस में टोटल छप्पन लाख बानवे हज़ार वर्थ मुद्देमाल जब्त किया है. ये कार्रवाई संकल्प नशा मुक्ति अभियान के अंतर्गत की हुई है. संकल्प नशा मुक्ति अभियान पिछले एक साल में लोनावला उपविभाग में पुलिस के तरफ से शुरू किया गया है. ये ये अभियान ड्रग अब्यूज़ और ड्रग एडिक्शन को दूर करने के लिए स्टार्ट किया गया है. ये अभियान के अंतर्गत अभी तक पिछले एक साल में इकहत्तर केसेस N D P S act के तहत रजिस्टर हुए हैं. इसमें एक सौ दो आरोपी अभी तक हम लोग ने उनके ऊपर कार्रवाई किया है और टोटल एक करोड़ छियानवे लाख वर्थ मुद्देमाल अभी तक जब्त हुई है.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.